नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो काय झालंय, आपण आज वीस ते बावीस दिवस झाले आपण दररोज एक रासायनिक कीटकनाशक घेतो आणि त्याबद्दल बोलतो आणि एक ते दोन कंटेंट असतात त्यामध्ये किंवा तीन कंटेंट धरा. आपण काय करतो की त्यामध्ये कंट्रोल होणाऱ्या ज्या किडी त्या पाच सहा सात आठ दहा प्रकारच्या किडी धरा किंवा वीस प्रकारच्या किडी धरा, तर ते कंट्रोल करतं. आता काय झालं, शेतकरी काय करतात की आपल्या प्लॉटवरती एखादी कीड दिसली किंवा एखादी अळी दिसली तर दुकानात जाता, कृषी सेवा केंद्रावाल्याला म्हणता की ही अळी दिसली. तो काय करतो, त्या अळीनं जे किडी मार म्हणजे एखादा असा कंटेंट देतो की त्या अळीचं निर्मूलन होईल एवढंच बस. तो तुमचा असा विचार नाही करत की बाबा हे कीटकनाशक न्या, त्यांनी तुमच्या प्लॉटमध्ये शंभर दीडशे प्रकारच्या अळी मरतील. कारण काय की त्याला काय वाटतं की बाबा हा परत आला पाहिजे आपल्याकडे. <laughs> जर तुमच्या सगळ्या किडी आणि सगळ्या अळी जर मारायच्या मग तुम्ही त्याच्याकडे परत जाणारच नाही ना मित्रांनो. तर हे एक असं सिक्रेट सांगणार आहे मी तुम्हाला की एकच औषध मारायचं आणि तुमच्या प्लॉटवरती जेवढ्या काही किडी असतील किंवा नंतर भविष्यात येणाऱ्या किडी सगळ्यांचा कार्यक्रम वाजवून टाकणार. पाच सहा महिने तुम्हाला प्लॉटमध्ये किडी या दिसणार नाही, त्या मरून जातील डायरेक्टली. तर काय होतं मित्रांनो, जैविक कीटकनाशक आहे. आता बरेचसे मंडळी म्हणतील की जैविक सांगतोय आणि याचा रिझल्ट भेटत नाही, काही नाही. असं काही नाही मित्रांनो, तुम्ही कोणत्या कंडिशनला कसा फवारा मारता यावरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड करता. ज्यावेळेस तुम्ही स्प्रे घेता त्यावेळेस जमिनीमध्ये पुरेशी ओल पाहिजे, जमिनीमध्ये ह्युमिडिटी पाहिजे, आर्द्रता तेवढी पाहिजे आणि कमी तापमानातच ह्या ज्या आपण म्हणतो की जैविक बुरशी असतात ह्या कमी तापमानामध्येच यांचं रेप्लिकेशन होतं, म्हणजे या स्वतःला वाढवतात त्यांचं म्हणजे वाढ वाढ म्हणजे मल्टिप्लिकेशन त्यांची कमी तापमानातच होते, चाळीस पंचेचाळीस डिग्रीमध्ये. म्हणजे तुम्ही एप्रिल मे मध्ये म्हणत असाल तर ह्या टिकत नाही, त्यांची मल्टिप्लिकेशन होत नाही जास्त, त्यांना जास्त तापमान चालत नाही. आणि म्हणजे हिवाळा पावसाळा वगैरे उन्हाळ्याची सुरुवातीला या किडी अतिशय या बुरशी अतिशय छान काम करतात आणि किडींना मारण्याचा कार्यक्रम करतात. आता आज मी एक बुरशी सांगणार आहे, म्हणजे कीटकनाशकच आहे, मेटारिझियम ॲनिसोप्ली. ही जी बुरशी आहे ही आपल्याला जैविकमध्ये मोडते, ही कॉन्टॅक्ट संपर्कजन्यमध्ये जाते. हे हिचं काम काय की तीनशे प्लस किडी, आता तीनशे प्लस किडी म्हणजे तुमचे रसशोषक किडी असो, अळीवर्गीय असो, कॅटरपिलर वर्गीय असो किंवा त्याच्यानंतर तुमचे हॉपर्समधील असो, अशा भरपूर प्रकारच्या कोळी असो, पांढरी माशी असो, काळी माशी असो किंवा दिमक असो, डायमंड बॅक मॉथमधील सगळ्या असो, बरोबर ना. ह्या सर्व प्रकारच्या किडी म्हणा किंवा अळी म्हणा किंवा तुडतुडे थ्रिप्स वगैरे हे जे आहे रसशोषक, या सर्वांचा कार्यक्रम वाजवायचं काम करतं. तीनशे प्लस, एक आणि दोन नाही, मी आता सात आठच नावं घेतले, अशा तीनशे प्लस जे मलाही ना काही नावं ज्ञात नाही किंवा आपल्यापैकी कोणाला असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा. अशा सर्व प्रकारच्या किडींचा हे कार्यक्रम करतं. अशा एक आणि दोन नाही, एकदा तुम्ही मारलं का हे बघायचंच नाही की बाबा हे राहिलं ते राहिलं, आणि सर्व पिकांवरती चालणार. आता नुसतं किडी आळी हे मारता हे नाही, किडींनी टाकलेले अंडे असो म्हणजे प्रौढ अवस्थेतील असो, नवजात जन्मलेले पिल्ले असो, हुमणी आळी असो, दिमक असो, दिमक म्हणजे वाळवी लाकडं या वस्तूंना लागते बघा ती, खोडाला लागते कधी कधी, मोठ्या लिंबूवर्गीय मोसंबी संत्रा त्यामध्ये लागते. तर ह्या सर्वांचा गा जो कार्यक्रम वाजवायचं काम करतात हे मेटारिझम ॲनिसोप्लिया हे नावाची बुरशी. आता बुरशीजन्य कीटकनाशक आहे, हे ज्यावेळेस फवारायचं त्यावेळेस जमिनीमध्ये पुरेशी ओल असावी, ड्रॉपलेट्स मोठे करायचे, म्हणजे आपण फवारणीच्या टायमाला त्याचे जे नोझलचं फॉगर्स आहे ते म्हणजे कमी करायचं, म्हणजे जास्त थेंब मोठे पडतील. असं करून आपण त्याचा स्प्रे घेऊ शकतो, पिकावरती घेऊ शकतो, ड्रिंचिंग करू शकतो ड्रिपद्वारे. आणि याचं प्रमाण काय पाच ग्रॅमने घ्यायचं. जर तुम्हाला हे पॉसिबल नसेल, शेणखत टाकायचं असेल तर एकरी दोन किलो तुम्ही ए डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये भेटतं, हेक्टरी दोन किलो घ्या, सॉरी एकरी नाही हेक्टरी दोन किलो घ्या आणि शेणखतामध्ये टाकून द्या, त्याचं मल्टिप्लिकेशनचा कार्यक्रम करेल. जमिनीमध्ये जेवढे कीड आहे ना मित्रांनो, हुमणीवरती एकदम छान पद्धतीने कार्यक्रम करतं. कोश अवस्थेतील जरी हुमणी असली तिलाही मारायचा कार्यक्रम करतं. आणि अंडी टाकलेली असेल ना हुमणीची तेही डिस्पोज करतं. अंडी उबवून देत नाही हुमणीची. हुमणी ही बहुत म्हणजे खूप खतरनाक होणार आहे पुढच्या वर्षी. हुमणी एक ते दोन तीन वर्षांनी हुमणी ना आपल्याला पिकं सुद्धा येऊन जाणार नाही, एवढ्या अवस्थेमध्ये जाणार आहे, हे मी जीव तोडून सांगतोय. कारण काय की हुमणीचा जे जीवनक्रम आहे याच्यावरती मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता चॅनलला आहे. जीवनक्रम समजून त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे. हुमणीचे एक मादी जी असते ती सत्तर ते ऐंशी अंडे देते मित्रांनो, ते अंडेही उभून न देण्याचं काम हे मेटारिझम ॲनिसोप्लिया करतं. तर मित्रांनो याबद्दल आपण जाणून घेऊया की मेटारिझम ॲनिसोप्लियाचे काय काय फीचर्स आहे. jaivik kitaknashak आहे मी सांगितलंच, आणि तीनशे प्लस किडींसाठी हे काम करतं. त्यानंतर जमिनीत ओलावा पाहिजे, जसं की मी सांगितलं ज्यावेळेस तुम्हाला फवारा करायचा, ड्रीप न द्यायचं, ड्रिंचिंग करायची, त्यावेळेस जमिनीमध्ये पुरेशी ओल असावी. जेणेकरून काय होतं की जमिनीमध्ये जर पुरेशी भरपूर ओल असेल तर हे स्वतःहून रेप्लिकेट करतं, म्हणजे स्वतःहून त्याची वाढ करतं, म्हणजे ॲटोमॅटिक करतं. चाळीस डिग्री तापमानापर्यंतच टिकतं. म्हणजे तुम्ही एप्रिल महिना मे महिन्यामध्ये याचं यूज करू नये, केलं तरी त्याचा इफेक्ट कमी दिसेल आपल्याला. आता त्याच्यानंतर ड्रिपनं शेणखताद्वारे किंवा हा पॉली हाऊसमध्ये ना याचा बेस्ट रिझल्ट भेटतो मित्रांनो. कारण काय की पॉली हाऊसमध्ये अतिशय छान तापमान असतं, मेंटेन केलेलं असतं, कमी तापमान असतं. आणि दुसरं म्हणजे काय, तिथे नमी जी ओलावा आपण म्हणतो ना हा कंटिन्युअसली असतो. आता हे कसं काम करतं, ज्यावेळेस तुम्ही फवारा मारता याचा, म्हणजे जर एखाद्या झाडावरती फवारा मारला तर काय होतं, हे संपर्कजन्य म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या झाडावरती याचा स्प्रे मारलेला आहे त्याच्या संपर्कामध्ये म्हणजे या बुरशीच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस एखादं कीटक जाताना, कोणतंही कीटक असो, या तीनशे मधलं कोणतंही कीटक असो, हे कीटक ज्यावेळेस त्याच्या संपर्कामध्ये जातं, हे काय करतं, हे त्या कीटकाच्या बॉडीमध्ये घुसतं, शरीरामध्ये घुसतं, पोटात घुसतं, पोटातलं खातं आणि त्या कीटकाला मारून टाकतं. हे झालं मेटारिझम ॲनिसोप्लियाचं. काय सांगितलं मी, एखाद्या कीटकाच्या पोटात घुसून राहणं, त्याच्या पोटातलं खाणं, त्याला कळून न देणं, पण त्याला आजारी पाडणं, म्हणजे तो कीटक आहे ना असं लकवा झाल्यासारखं करणार, असं येडे चाळे करणार, इरिटेटिंग झाल्यासारखे येडे चाळे करणार तो कीटक, आणि तो कीटक परिणामी तिथं मृत्यू पावणार मित्रांनो.
आणि त्या कीटकाचा मृत्यू झाल्यानंतर हे आपलं मेटीरिझियम ॲनिसोप्लिए हा जो आहे हा बुरशी काय गप नाही बसत, हा त्यानंतर त्याच्या शरीरामधून बाहेर येतो आणि स्वतःला रिप्लिकेट करतो, म्हणजे अजून वाढवतो, स्वतःची वाढ करत चालतो. असा हा ज्या ज्या कीटकांच्या संपर्कात येतो ना त्यांना सगळ्यांना ठोकायचा कार्यक्रम राबवतो. आणि हा आता समजा एखादी कीटक असेल, समजा कॅटरपिलर आहे, कॅटरपिलरच्या पोटात जर घुसलं ना हे मेटीरिझियम ॲनिसोप्लिए तर हे पाच ते सात दिवसात कार्यक्रम करतं. हे पंधरा वीस तीस दिवस लावत नाही, पाच ते सातच दिवसात हे त्याचं गेम वाजून टाकतं. पण काय कंडिशन का त्याच्या संपर्कामध्ये हे आपलं गेलं पाहिजे. म्हणजे याचा फवारा जर मारायचा म्हणलं ना पूर्ण झाड जे आहे आपलं धुवूनच काढायचं डायरेक्ट, जिथं कीटक आहे तिथं. आता मित्रांनो हे कोणकोणत्या किडींवरती कार्यक्रम राबवतो, बरोबर ना. आता मावा आहे ना तुमचा, लाल मावा असो, पांढरा मावा असो, काळा मावा असो, तपकिरी मावा असो, सगळ्यांना ठोकून टाकला, बरोबर. थ्रिप्सला ठोकलं, तुडतुडे तुमचे ब्राऊन असो, तपकिरी असो, सगळ्यांचा कार्यक्रम वाजून टाकला. पांढरी माशी असो, काळी माशी असो, सगळ्यांना ठोकलं. सर्व आळी, तुमचा शेंडा पोखरणारी असो, शेंगा पोखरणारी असो, खोड पोखरणारी असो, उंटाळी असो, केसाळ आळी असो, किंवा तुमच्या अन्य प्रकारच्या आळ्या. आता हे जर तुम्हाला आळ्या बघायच्या असेल ना, आळ्या, कोळ्या, लाल कोळी असो, हिरवा कोळी असो, तपकिरी कोळी असो, काळा कोळी असो, या आळ्या, कोळ्या, तुडतुडे, थ्रिप्स, मावा, हुमण्या आळ्या, दिमक, काळ्या माशा, पांढऱ्या माशा, हे बिटल्स पण, ब्रिडल बिटल्स वगैरे सोयाबीनवरती येत्या. डायमंड बॅकमॉथ असो, डायमंड बॅकमॉथ कोणता कोबीवर्गीयमध्ये येतो, कोबी, ब्रोकोली, फ्लावर याच्यामध्ये येतो. ह्या सर्वच कलेक्शन आहे ना शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ह्या चॅनलच्या युट्यूबच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जा, अतिशय छान प्रकारे एकदम झूम करून प्रत्येक अळीचं, या अळींचं, कोळींचं, माशांचं, या थ्रिप्सचं, बिटल्सचं, त्याच्यानंतर या हुमण्या आळ्यांचं, हुमण्या अळीचे चारही जे प्रौढ अवस्था असो, अंडी अवस्था असो, नवजात पिल्ले असो, कोश अवस्था असो, भुंगेरे अवस्था असो, हे सगळ्यांचं अतिशय छान कलेक्शन आहे. तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये जाऊन बघू शकता, तुम्हालाही ओळख होईल की बाबा हे जे दिमक आली आपल्या प्लॉटमध्ये दिसलं हे काय आहे, तर चॅनलला जाऊन चेक करा काय आहे, तुम्हाला समजून जाईल. हुमणी आळी आहे, तिची कोणती अवस्था आहे चॅनलला जाऊन चेक करू शकता. बिटल्समध्ये टाकलेलं आहे, कॅटरपिलरही टाकलेले आहे. कॅटरपिलरबद्दल बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असं गैरसमज आहे की कॅटरपिलरला हात लावलं का मग मृत्यू होईल, असं काही नाही बाबा, पण काळजी घ्या, असं काही होत नाही, परंतु काळजी घेणं आपलं काम आहे. तर कॅटरपिलरलाही मारायचं हे कार्यक्रम करतं, कारण काय कॅटरपिलरच्या पोटात घुसतं, कॅटरपिलरच्या पोटामधलं खाऊन घेतं, त्याला आजारी पडतं, असं येडे चाळे करतं कॅटरपिलर, असं रेंगाळतं, जीव गेल्यावानी करीत आणि मरून पडतं कॅटरपिलर. पाच ते सात दिवसाचं याचं फक्त हे. आता काही जण म्हणतील याचं रेन फास्टनेस वगैरे काही नाही, काही नाही, हे काय मरत नाही. मेटीरिझियम ॲनिसोप्लिए तुमची जमिनीमध्ये जिवंत करत आहे, त्याला काय उलट रेन फास्टनेस म्हणजे पाऊस आला तर उलट भारी, ते स्वतःला रेप्लिकेट करतं, बरोबर ना, ते काय वाहून जाणार नाही, काय नाही. आणि मित्रांनो संपर्कजन्य याच्याबद्दल सांगायचं म्हटलं प्रमाण, हा आता पाच ग्रॅम डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये भेटते, एक टक्क्याचं भेटतं, एक टक्क्यावालं डब्ल्यू पी पावडर फॉर्ममधलं भेटतं. तुम्ही पाच ग्रॅम एक लिटर पाण्याला घेऊन फवारा मारू शकता. आता मित्रांनो एक सांगतो मी, जर तुम्हाला एकरी दोनशे लिटर पाणी मारायचं असेल फवाऱ्यामधून तर तुम्ही अडीचशे लिटरही मारू शकता, धुवून काढू शकता. एकदम झाड प्लॉट आहे ना एकदम धुवून काढा आणि जास्त झाल्याने यांना काही बिघडणार नाही, जैविक आहे तर तुम्ही अडीचशे लिटर पाणीही घेऊ शकता. त्यामध्ये पाच ग्रॅमनं टाकू शकता हे.
म्हणजे तुम्ही हे एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम औषध, बरोबर ना, हे टाकू शकता. आणि जरी काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवत चला. जैविक आहे, छान रिझल्ट आहे, याचे दुष्परिणाम काय नाही. तुम्ही कोणत्याही पिरियडमध्ये मारू शकता, सेटिंग पिरियडमध्ये प्लॉट असो, बाहेर कुठलंही पीक असो, त्याच्यावरती याचा फवारा घ्या, काही प्रॉब्लेम येत नाही. अतिशय छान रिझल्ट देणार आहे, जैविक आहे, ट्रस्टेड आहे. प्रमाण सांगितलं मित्रांनो, तीनशे प्लस किडी मारतं. तर मित्रांनो चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी एक आहे ना बेल आयकॉन येतो घंटीवाणी, तिला दाबायला विसरू नका. कारण काय होईल, पुढचा व्हिडिओ जर मी टाकला ना तुमच्यापर्यंत युट्यूबला गेले तरी तुम्हाला लगेच सजेस्ट होईल किंवा नोटिफिकेशन म्हणजे वरून खाली वडलं तर तिथं पॉपअप येतो, तिथं येऊन तुम्ही बटन दाबून पुढचा व्हिडिओ बघू शकता. माहिती जर महत्त्वाची वाटली तर सबस्क्राईब करा, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जागरूक करा. जैविक आहे, जैविकचं जे जे प्रेफरन्स देतात ते छान आहे, अतिशय रिझल्ट. आणि आपण हजारो रुपयाचा फवारा मारतो, माझं एकच मत आहे की आजपर्यंत मी रासायनिकचंही सांगतो, ते काही वाईट नाही आणि हे काही वाईट नाही, परंतु हजार रुपयाचं घालण्यापेक्षा दोनशे रुपयाचा जर कार्यक्रम होत असेल आपला आणि लॉंग टर्म भेटत असेल तर आपण याला हरकत नाही, हे रेकमेंडेड आहे. आणि मित्रांनो यासोबत कोणतंही रासायनिक काही मिक्स करू नका. काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी इमिडिएट आन्सर देईल. रासायनिक खतासोबत हे मिसळू नका, रासायनिक बुरशीनाशक असो, रासायनिक कीटकनाशक असो, कशासोबत मिसळू नका. हे हे सेपरेट तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद.